संगमनेर परिषदेची निवडणूक प्रचार प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता मतदान रविवार दिनांक 27 नोव्हेंबर रोजी आहे. त्यासाठी मतदारांना संगमनेरचे प्रांताधिकारी भागवत डोईफोडे यांनी आवाहन केले आहे. मतदारांनी मतदानाचा आपला बहुमोल अधिकार हा बजवावा. आपल्या शहराचा आणि गावाचा विकास करायचा असेल तर मतदान हे केलेच पाहिजे आणि मतदानासाठी लागणारी 16 ते 17 जी कागदपत्रे आहे त्यातील एक तरी कागदपत्र आवश्यक आणावं आणि शांततेत आपले मतदान करावे असे आवाहन यावेळी संगमनेरचे प्रांताधिकारी भागवत डोईफोडे यांनी जनतेला केले आहे.
रविवारी संगमनेर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता जे मतदान होणार आहे त्या मतदानाची प्रशासनातर्फे सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. उद्या दिनांक 26 रोजी सर्व मतदान केंद्रावरील निवडणूक पथके हे रवाना होणार आहेत. निवडणुकीचं साहित्य उद्या त्या त्या मतदान केंद्रावर पोहोच होणार आहे आणि मतदानाची प्रत्यक्ष मतदानाची सर्व तयारी प्रशासनातर्फे पूर्ण झालेली आहे. एकूण 7 झोनल अधिकारी नियुक्त केलेले आहेत. ते सर्व झोनल अधिकाऱ्यांना त्या त्या प्रभागामध्ये सतत माहिती घेऊन ज्या ज्या ठिकाणी अडचणी येईल त्या ठिकाणी कार्यवाही करण्याला सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर बूथ बंदोबस्तही देण्यात आलेला आहे. त्यानंतर पेट्रोलिंगची पथकेही पोलीस विभागाकडून नियुक्त करण्यात आलेली आहे. त्यानंतर राज्य राखीव पोलीस दलाच्या काही तुकड्या पण शहरामध्ये आलेल्या आहेत आणि प्रशासनातर्फे आणि पोलीस विभागातर्फे निवडणुकीची तयारी व्यवस्थित सुरू केलेली आहे. मतदारांना मी सूचित करू इच्छितो की या नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता हे 3 मतपत्रिका असणार आहेत. पहिली मतपत्रिका जी राहणार आहे ती वेगळ्या रंगाची असेल, ती नगराध्यक्षपदासाठी आहे. दुसरी मतपत्रिका आणि तिसरी मतपत्रिका ह्या दोन्ही मतपत्रिका वेगवेगळ्या रंगाच्या आहेत, त्या सदस्य अ आणि सदस्य ब या पदाकरिता असणार आहे. आणि सर्व मतदारांना त्या EVM यंत्रावर ज्या 3 मतपत्रिका आहेत त्या तिन्ही मतपत्रिकेवरील प्रत्येकी एक मतदान करणं आवश्यक आहे. तिन्ही मतपत्रिका वेगवेगळ्या रंगाच्या आहेत. माझी मतदारांना जाहीर विनंती राहील की आपण तिन्ही मतपत्रिकेवरील एक एक बटन दाबून आपल्याला ज्या उमेदवारांना मत द्यायचं आहे त्या उमेदवारांना आपण मत द्यावं. तीनही मतं दिल्याशिवाय आपलं मतदान पूर्ण होणार नाही, याची सर्व मतदारांनी काळजी घ्यावी.
ऑस्कर न्यूजसाठी प्रतिनिधी Ambre, संगमनेर.